महायुती सरकारने हिंदू खाटीक समाज आर्थिक विकास महामंडळ जाहीर झाल्याबद्दल इचलकरंजी येथे हिंदू खाटीक समाजाच्या वतीने कॉम्रेड के एल मलावदे चौकात साखर पेढे वाटून आनंदोत्सव साजरा करण्यात आला. यावेळी हिंदू खाटीक समाजाच्या विकासासाठी गेल्या अनेक वर्षापासून महामंडळ स्थापन करण्याची मागणी होत होती. ही मागणी विचारात घेऊन मंत्रिमंडळाच्या बैठकीत महामंडळ स्थापनेसाठी शिक्कामोर्तब करण्यात आले. या पार्श्वभूमीवर इचलकरंजी येथील खाटीक समाजाकडून येथील कॉम्रेड के एल मलाबादे चौकात साखर पेढे वाटप केले. महायुती सरकारचे आभार मानले.
आमच्या खाटीक समाजाचं एक आर्थिक महाविकास मंडळ हे व्हावं यासाठी आमच्या इचलकरंजीतले जुनी खाटीक समाज बांधव यांचे तीस चाळीस वर्ष लढा चालू होता आणि या लढ्याला कालच्या तारखेला महायुती सरकारनं खाटीक महा आर्थिक महाविकास मंडळाला स्थापना करून एक खाटीक समाजाला एक मोठा आधार आणि आमच्या समाजाच्या प्रगतीसाठी एक मोठी आमच्यासाठी एक स्टेज उभा केला आहे. त्यामुळं आज आम्ही आमच्या हिंदू खाटीक समाज इचलकरंजीच्या वतीनं आज इचलकरंजीमध्ये साखर वाटप करून हा आनंद उत्सव साजरा करत आहोत.
यावेळी कपिल शेटके, चंद्रकांत इंगवले, शशिकांत शेटके, रमेश इंगवले, चंदू घोटणे, विनोद इंगवले, सुनील ताडे, जितू जानवेकर, संभाजी शेटके, वसंत कोथमिरे, राजीव कमतनुरे आदीसह समाज बांधव उपस्थित होते.